नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट दहा मिनिटात होणारा उकडलेल्या बटाट्याचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मोठ्या भांड्यामध्ये एक मोठा आणि एक छोटा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला ह्या मॅशरने मॅश करून घ्यायचे आहे. अगदी तुम्ही बटाटा किसून घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक असे हे मॅश करून घ्यायचं आहे. तर बघा, बटाटा छान उकडलेला, एकदम मऊ उकडलेला आणि त्यामुळे मिश्रणसुद्धा हे छान झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे पाव चमचा ओवा, त्यानंतर एक चमचा इथे मिरची पावडर, एक पोपटी कलरची मिरची घेतलेली आहे, ती अगदी थोडीशी कट करून घेतलेली आहे. मोठी मिरची होती त्यातली अर्धीच घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी भरून कोथिंबीर, अर्धा टोमॅटो कट केलेला, त्यानंतर एक छोटा कांदा एकदम बारीक कट केलेला आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चार चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आणि त्यानंतर घेतलेलं आहे इथे मी चार चमचे गव्हाचं पीठ आणि चवीपुरतं घालायचं आहे आपल्याला मीठ. आता हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं साहित्य हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा चाट मसाला आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये भरपूर कोथिंबीर मी घातलेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर जर नसेल तर तुम्ही पालक घालू शकता, मेथीची पाने घालू शकता. मुले ज्या ज्या भाज्या खात नाही त्या त्या तुम्ही यामध्ये घालायच्या आहे. अतिशय खमंग आणि चटपटीत असा हा नाश्ता आपला तयार होतो. तर हे सगळं आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायची अजिबात गरज नाही. तुम्ही इथे मिश्रण बघू शकता. तर इथे बघा, आपल्याला नाश्ता बनवायचा आणि वेगवेगळ्या प्रकारचे मी मोल्ड घेतलेले आहे. आता गोल आहे, हा बदाम आकार आहे, हा फुलाचा आकार आहे. आता तुम्हाला जो आवडतो तो घेतला तरी चालेल आणि तुमच्याकडे जरी हे मोल्ड नसेल तर तुम्ही हातावर गोल अशी टिक्कीसुद्धा बनवू शकता. आता आपण ह्या आकारामध्ये बनवणार आहे. तर हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हे मोल्ड आपल्याला हातावर ठेवायचं आणि त्यानंतर हे मिश्रण यामध्ये भरायचं आहे.
बघा या पद्धतीने अशा पद्धतीने घ्यायचं आणि त्यानंतर हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण आकार बनवून घेऊ. बघा मोल्डमध्ये घालून आपण अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला शॅलो फ्राय करायचा आहे. आता शॅलो फ्राय करण्यासाठी इथे मी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर तेल गरम झालेलं आता त्यामध्ये आपल्याला फक्त हा नाश्ता यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि खमंग खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शॅलो फ्राय करायचा आहे. चवीला अतिशय छान लागतो, एकदम झटपट होतो, फारसा काही वेळ लागत नाही. एकदा जर तुम्ही बनवला आणि मुलांना जर दिला तर मुले अगदी रोज बनवायला सांगतील, एवढा हा टेस्टी आणि झटपट नाश्ता आहे. तर इथे मंद गॅसवर आपण पाच मिनिटे एक बाजू शॅलो फ्राय केलेली आहे. आता आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. खमंग खरपूस आपल्याला शॅलो फ्राय करायचं, म्हणजे आतपर्यंत छान असे हे शिजल्या जातं, कुठेही कच्चं राहत नाही. आपण बटाटा तर उकडूनच घेतलेला आहे, त्यामुळे चव अतिशय छान येते. तुम्ही इथे कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. आता खालची बाजूसुद्धा अशाच पद्धतीने आपण खमंग खरपूस अशी शॅलो फ्राय करून घेऊ. तर इथे अतिशय सुंदर असा आपला हा नाश्ता खमंग असा शॅलो फ्राय झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता दोन्ही बाजू खमंग अशी आपण शॅलो फ्राय केलेली आहे. तुम्ही कलर बघा, खमंग असं झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने शॅलो फ्राय करून घेऊ. तर इथे आपला इडली डोशापेक्षाही टेस्टी अगदी दोन बटाट्यामध्ये दहा मिनिटात तयार होणारा नाश्ता खाण्यासाठी आपला तयार झालेला आहे. तुम्ही असाही खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. करायला खूप सोपं आहे, अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतो. मुलांना बाहेरचं खायला देण्यापेक्षा असा घरच्या घरी वडापाव हे मुलं बाहेरचं खातात, त्यापेक्षा असा जर नाश्ता जर तुम्ही केला तर मुले अगदी आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्हाला नक्कीच बनवायला सांगतील, एवढा टेस्टी आणि सोपा आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही दोन बटाट्यापासून नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.